अष्टविनायक प्रतिष्ठान कोपरगाव यांच्या वतीने कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते, कृषीतज्ञ, जलतज्ञ स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त कोपरगाव शहर मेन रोड येथे विनम्र अभिवादन करण्यात आले. शहरातील सर्वच कार्यकर्त्यांनी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जुन्या आठवणीला उजाळा दिला व त्यांना विनम्र अभिवादन केले.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी हातामध्ये रुमणं घेऊन शासनाला जाब विचारणारे एक रांगडं व्यक्तिमत्व म्हणजे कोल्हे साहेब. कोल्हे साहेब आपल्या मुख्यमंत्री पदालाही आपल्याला स्पर्धक ठरतील म्हणून त्यावेळच्या राज्यातील त्यावेळच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा कोल्हे साहेबांना डावलण्याचा प्रयत्न केला, पण स्वतःच्या आक्रमक प्रवृत्तीमुळं शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी, ऊस उत्पादकांच्या अनेक समस्या मार्गी लावण्यात यासाठी आक्रमक भूमिका घेणारे कोल्हे साहेब, माझ्यासारखा प्रखर राजकीय विरोधक असूनही मला अतिशय सन्मानपूर्वक आणि अतिशय जिव्हाळ्याची वागणूक कोल्हे साहेबांनी मला शेवटपर्यंत दिली. आज जर आपण आपल्या तालुक्याचा जर विचार जर केला तर ज्येष्ठ नेत्यांची उणीव फार भासते. स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, काळे साहेब असतील, स्वर्गीय वाढणे पाटील असतील, फरांदे सर असतील, हे व्यक्तिमत्व या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी आपापल्या परीनं त्यांनी संघर्ष केला. अशा नेत्यांची मात्र आज उणीव भासते नक्की. मी कोल्हे साहेबांचा मानलेला जावई म्हणून त्यांचे आणि माझे असलेले जिव्हाळ्याचे संबंध ज्यावेळेस 2011मध्ये कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम झाली, त्यावेळेस जर जिल्हाधिकाऱ्याकडे जायचं होतं तर सकाळी 7 वाजताच माझ्याकडे वेळेवर गाडी घेऊन येणारे कोल्हे साहेब, त्यांनी कधीही राजकीय हेवेदावे केले नाही. जे काय मनामध्ये असेल ते स्पष्टपणे मानणारे कोल्हे साहेब इतके स्पष्ट वक्ते होते, म्हणूनच त्यांचे आणि माझे चांगले संबंध होते. पुन्हा एकदा मी वाढणे परिवाराच्या वतीनं व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय कोल्हे साहेबांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
व हे सर्व विषय कोपरगाव तालुक्यातील जनतेसाठी तसंच महाराष्ट्र राज्यातील सर्वांसाठी आयुष्यभर ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली असे स्वर्गीय शंकरराव गेनूजी कोल्हे साहेब यांचं आज तृतीय पुण्यस्मरण आहे. कोल्हे साहेबांनी ज्याप्रमाणे शिक्षण, शेती, सहकार या क्षेत्रात काम केलं, तसंच या कोपरगाव शहरासाठी सुद्धा दूरदृष्टी ठेवून 1, 2, 3, 4, 5 नंबर तळ्याची त्यावेळेस जागा घेऊन आणि आज त्याच गोष्टीमुळे कोपरगाव शहराला
त्यांची आदरांजली व्यक्त केली. साहेबांविषयीच्या आठवणी काही त्यांनी सांगितल्या आणि ही वस्तुस्थिती सबंध महाराष्ट्राला माहिती होती. स्वर्गीय काळेसाहेब असतील, कोल्हेसाहेब असतील, राजकीय विरोधक जरी असले तरी व्यक्तिद्वेष असा कधी फार कोणी कोणाबरोबर केला नाही. आज महाराष्ट्राचं राजकारण पाहता काही जिल्ह्यांमध्ये अगदी जीवावर एखाद्याच्या उठून वाईट पद्धतीने कृत्य काही घडले हे पाहता मला भेटणारा सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आपल्या मतदारसंघातला आठवणीने सांगत होता की आपल्या तालुक्याला एक राजकीय सभ्यता आहे आणि ती कुठेही व्यक्तिगत कोणाची निंदा नालस्ती.